शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपला LokBharari Yash Meher ह्या आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपले मेथी या भाजीपाल्याचे बाजारभाव जे हाईट झालेले आहेत ते शेतकरी आपल्याबरोबर आहेत. तर अशा शेतकऱ्यांबरोबर आपण आज चर्चा करणार आहोत, त्यांनी भाजी कशी पद्धतीने पिकवली, कारण त्याचं मार्गदर्शन आपल्याला पण उपयोगी पडेल, म्हणून त्याविषयी चर्चा करणार आहोत. आपलं नाव काय?
कैलास सिटोबा रणपिसे.
गाव कुठलं?
गाव वरुडो वापगाव,
वरुडे वापगावचे तुम्ही, खेड तालुका.
खेड तालुका.
हां, तर तुम्ही आता मला सांगा, तुम्ही किती दाना मेथी कशी किती आणली होती?
हे 3000 आणलेले.
3000. आता मला सांगा, तुम्ही ती कशी पिकवली काय, थोडीशी आमच्या बाकी शेतकऱ्यांना पण.
हे 1 एकर रान, त्याच्यामध्ये 40 किलो आणि हाताने कोळप ओढलं तिच्यावरती बस, आणि दोनच पाणी दिली.
हां हां, म्हणजे बाकी सगळं पावसावर झाली.
पावसावादी पावसावादी.
तर मी शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आता भाजीचा फोटो दाखवतोय. हे बघा, अशा पद्धतीने यांनी पावसावर भाजी पिकवलेली आहे, मेथीची भाजी. हे बघा, अशा पद्धतीने छानपैकी त्यांनी एकदम दोन पाण्यावर फक्त भाजी पिकवलेली आहे, बाकी सर्व पावसाच्या पाण्यावर आलेली आहे.
पावसाच्या
अशी ही मेथीची भाजी त्यांनी आणलेली आहे. त्याला आज काय बाजारभाव झाला ती चिठ्ठी दाखवा.
लक्ष्मी
तर ती बाजारभाव काय झाला, ते दोन्ही चिठ्ठ्या, दोन वकलं होती त्यांची. जरा हे असं पकडा, तीन वकलं होती.
3
जरा असे जरा, हां असं, हां. हे बघा शेतकरी मित्रांनो, त्यांची तीन वकलं होती. तर एक वकल त्यांचं 1980 हा बाजारभाव मिळाला. 1980 बाजारभाव हा 100 रुपयांचा बाजारभाव आहे. तर दुसरं वकलाला बाजारभाव 1911 रुपये मिळालेला आहे. हे बघा, मेथीची भाजी आहे, 1911 100 रुपयांना बाजार मिळालेला आहे. आणि तिसरं वकल आहे त्याला 2001 म्हणजे 20 रुपये जुडी, म्हणजे 100 जुड्यांना 2001 बाजारभाव मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने त्यांना आज लिलाव झालेला आहे त्यांच्या मेथीच्या भाजीचा. तर आता तुम्हाला हे बाजारभाव मिळालेला आहे, त्यासाठी तुम्हाला कसं वाटतंय, काय तो त्याची प्रतिक्रिया सांगा थोडी आपली.
नाही, आता बरं वाटलं जरा थोडे.
हां, तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हिच्या आधी या रानामध्ये दाना टाकला.
हां
दाना टाकल्यामुळं तो दाना इथे येऊन 2 रुपयाने गेला.
हां, हम्म
गाडीचं भाडं नाही निघलं. धान्याला जाऊन रोटर मारला अर्धा मार्केटमध्ये आला, त्यातमध्ये 5000 खिशातलं टाकले आणि आपल्या येड्यासारखी घेतली 40 किलो मेथी टाकून दिली.
हम्म हम्म हां, तर काय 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 बाजारभाव मिळाला ते माहिती सांगा.
<laughs> बस.
तसं आता तुम्ही ही जे भाजी पिकवली तर त्याला कुठले काय तुम्ही कशा पद्धतीने पिकवली, काय केलं, थोडंसं ते सांगा आमच्या बाकी शेतकऱ्यांना पाहिजे. खत औषधं कशी काय यूज केला?
काय नाही, त्याला वाढीचं औषध नाही मारलेलं, काही नाही.
हां
पक्षी आपल्या किड्या माकोड्यावरलं ना, ते आपलं रोगर मारलं पक्षी, बस.
हां, ते मारलं.
कीड नाही पडत, मग कीड आहेच नाही त्याच्यावर, बघा ना.
हां, नाही बरोबर, मी बघितलं, तुम्हाला फोटो दाखवले शेतकरी बंधूंनो, ते त्याप्रमाणे एकदम एकदम नैसर्गिक पद्धतीने त्यांनी भाजी पिकवलेली आहे. तर एकदम त्याचा कुठली कीड प्रकार दिसत नाही, एकदम टवटवीत भाजी आहे. तर आपल्याला ते जी भाजी पिकवली तुम्ही, तर आता बाजारभाव तुम्हाला मिळाला, तर बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही आता सांगितलं कसं आहे, तर आता पुढं तुमचं काय नियोजन आहे, परत तिथं काय करायचं, अजून काय राहिलेली आहे का संपली एवढी सगळी एवढीच होती भाजी?
अजून 1000 आहे.
अजून शेतामध्ये त्यांच्या अजून 1000 जोडा भाजी बाकी आहे, ते आता उद्या किंवा परवा येतील मार्केटला घेऊन.
तर आता ते काढल्यानंतर तुमचं काय नियोजन आहे पुढं?
कांदे.
कांदे करायचे नियोजन आहे. तर
कांद्याचं रोप आणि मेथी संघच टाकली.
संघच टाकलेली आहे. बरं.
सिरियलमध्येच येते.
चालेल, धन्यवाद मित्रांनो. आपल्याबरोबर शेतकरी होते, त्यांना आज चांगल्या पद्धतीने त्यांनी मेथीची भाजी पिकवलेली आहे. तर त्यांनी आज घेऊन आले मार्केटला, भाव पण चांगला मिळाले, त्यामुळे आज ते खूप त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. म्हणून शेतकरी बंधूंनो, पिकवताना एकदम छानपैकी अशा पद्धतीने या शेतकऱ्यांसारखी पिकवा, म्हणजे बाजारभाव पण चांगला मिळतो आणि त्याच्यामुळं आपल्याला पैसे पण दोन पैसे जास्त मिळतात. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलमध्ये आपण दररोज भाजीपाल्याचे Live लिलाव आपण पाठवत असतो, म्हणून आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत जा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण याची माहिती कळत जाईल. तर आणि आपले व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तसेच आपली काही प्रतिक्रिया असतील ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये देत जा. धन्यवाद.